नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. सावी आज शांत होती. नवरा ऑफिसला गेला होता, मुलगा शाळेत. तिचं आवडतं गाणं लागलं, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो. नकळत त्या गाण्याचे बोल तिच्या ओठावर कधी आले कळलंच नाही आणि तिला तिच्या कॉलेजच्या मैत्रिणीची आठवण आली, समिधा. तो चित्रपट तिच्याबरोबरच पाहिला होता आणि कितीतरी शपथा घेतल्या होत्या. लग्न जरी झाले तरी एकमेकींना भेटत राहूया. सावीला फार हसू येत होते. भेट तर दूर, साधा फोन करायच्याही विसरून गेल्या होत्या. घरातलं करता करता नाकी नऊ यायचं, मग भेटायचा तर विचार सुद्धा डोकावत नव्हता. सासू, सासरा, नवरा आणि आता लहान मुलगा. आपण कुठे आहोत? आपल्यासाठी आपण काय करतो? कुठे जायचं असेल तरी सगळी आवराआवर करून जावे लागते. सासू हातभार लावायची, पण तरीही सावीला फुरसत नव्हती. कधी सण तर कधी लग्न, पाहुणे, मुलाचा अभ्यास, सतत काही ना काही असायचे. नाकी नऊ यायचे. किती जरी मरगळ आली तरी अंग झटकून कामं करावी लागत होती. निवांतपणा शोधूनही सापडत नव्हता. मनालाच कितीदा बोलायची, लग्नाआधीचा निवांतपणा हरवलाच आहे ना. सतत डोक्यात विचार घोळत राहतात. उद्याच्या दिवसाचं प्लॅनिंग आजच सुरू व्हायचे. किती ती धावपळ. स्वतःसाठी थोडा ब्रेक हवाच. कधी, कसा आणि केव्हा हेच तिला कळत नव्हतं. त्या दिवशी तिच्या डोक्यात कल्पना आली. तिने लगेच समिधाला फोन केला आणि म्हणाली, समू चल ना आज भेटूया ग. एक तर कितीतरी वर्षाने फोन केला आणि चक्क भेटायचं बोलते आहे. समू तिला बोलली, अगं काय मस्करी करते आहेस, खरंच भेटते आहेस? पण ती पुढे बोलणार तोच सावी तिला अडवत म्हणाली, ओ समिधा मॅडम, मी तुला विचारत नाही, सांगते आहे, भेटायचं आहे, ही माझी ऑर्डर आहे. समिधा म्हणाली, खरंच का ग? सावी, होय, शंभर टक्के खरं, आजच भेटायचं आहे, मी अर्ध्या तासात येते, तयार राहा डिअर. समिधाने फोन ठेवला. तिने स्वतःला चिमटा काढला. नक्की सावी भेटायचं बोलते आहे? ते स्वप्न नव्हतेच.
नाहीतर किती वेळा समिधा तिच्या पाठी लागायची भेटू म्हणून. पण सावीचं मात्र मला हे काम आहे ते काम आहे हेच असायचं. मुलाची परीक्षा, सासऱ्याचे पथ्य पाणी, खूप मोठी लिस्ट ठरलेली असायची. तब्बल वर्षभराने भेटणार होत्या मैत्रिणी. सावीने सासूला मुलाला शाळेतून आल्यावर भरवायला सांगितले. ह्या मॅडम निघाल्या तयार होऊन. सावी खरं तर आज पहिल्यांदा एकटी बाहेर पडणार होते. नाहीतर कुठे निघायचं असेल तर नेहमी मुलाला घेऊनच. पण आज का कोणास ठाऊक, पुन्हा बॅचलर व्हावंसं वाटलं. हा क्षण फक्त मी आणि माझी मैत्रीण. थोडा वेळ हवा होता. आज तिला रिचार्ज व्हायचं होतं. सासूला निघताना म्हणाले, आई आजच्या दिवस फक्त हँडल करा, फक्त एक दिवस. सासूही तिला लगेच हो म्हणाली, कारण सासू स्वतःच बोलायची, जरा संसारातून थोडा वेळ स्वतःसाठी काढ. सावी नशीबवान होती ह्या बाबतीत, कसली रोखठोक नाही. पण तिने स्वतःला संसारात एवढं गुरफटून घेतलं होतं की त्या पलीकडेही जग आहे ते तिला दिसेनासं झालं. तोच तोचपणा आयुष्यात आल्यामुळे खरं तर कंटाळून गेली होती. शेवटी सहनशक्तीचा अंत झाला होता. आज तिला मुक्तछंदपणे जगायचं होतं, फिरायचं होतं, अगदी त्या सिनेमातल्या जिंदगी ना मिले दोबारामधील हिरोप्रमाणे. हाय हिलची सँडल घातली, मस्त जीन्स आणि टॉप, त्यावर तिची ब्राऊन रंगाची लिपस्टिक. अगदी कॉलेज कुमारी दिसत होती. लगबगीने निघाली, पण हाय हिलची सवय सुटली होती. चालताना त्रास होत होता. मुलगा झाल्यापासून तिने हाय हिल घातलीच नव्हती. असंच असतं ना, हळूहळू आपल्या आवडीनिवडी आपण कधी बहाल करतो आपल्यालाही कळत नाही. आणि एक दिवस असा येतो की आपल्याला काय आवडायचं हेच विसरून जातो. असे आयुष्य जगतो जे आपण आपल्या आवडीनुसार नाही तर आपल्या घरच्यांच्या सोयीनुसार जगतो. त्यातच आपल्याला समाधान वाटते. तरीही ते समाधान मनात सांगत असतं, तुझी वेगळी आवड आहे, पण आपण मात्र कानाडोळा करतो. असेच झाले होते तिचे.
काय आवडतं ह्यापेक्षा आपल्या घरातल्या लोकांना काय आवडतं हेच पाहत राहतो. अगदी जेवण जरी बनवायचं असलं तरी घरातल्यांना काय आवडतं, नवऱ्याला काय आवडतं, मुलाला काय आवडतं हेच विचार करून जेवण बनवतो. आपल्या आवडीचं काय? आपल्याला जे आवडतं ते आपण करणार नाही तर कोण करणार? आपली आवड आपणच जपावी, हरवून जाऊ नये. सावी आणि समिधा भेटल्या. दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली. दोघींच्या डोळ्यात अश्रू होते. जीवाभावाच्या मैत्रिणी कितीतरी वर्षानंतर भेटल्या होत्या. डोळे भरून एकमेकींना पाहू लागल्या. भेटल्यापासून दोघींची बडबड सुरू झाली. काय बोलावं आणि काय नाही हेच कळत नव्हतं. जुन्या आठवणी आज निघाल्या. अनेक किस्से एकमेकींना सांगून खूप हसत होत्या. कॉलेजच्या मैत्रिणी, मित्र आता कुठे असतात वगैरे. छान गप्पा मारल्या. समिधाने तिला छान बातमी दिली. तिचं लग्न ठरलं आहे पुढच्या महिन्यात. सावीला खूप आनंद झाला. सावी म्हणाली, मी तर आठ दिवस आधीच येईन बरं का? समिधाला विश्वास बसत नव्हता. खरं की काय? सावी बोलली, हो ग, खरंच नक्की येईन, माझ्या मैत्रिणीच्या त्या सुंदर क्षणात साथ देण्यासाठी. संसाराचे धनुष्य तर पेलायचे आहे, पण त्याबरोबर कुठेतरी स्वतःसाठी सुद्धा जगायचं आहे. तू माझ्यासारखं करू नको. फक्त संसार एके संसार. स्वतःसाठी वेळ दिला ना तर आयुष्य सुंदर वाटतं. इतके दिवस तेच करत होते, पण आता जाणीव झाली आहे ग, तोच तोचपणा आयुष्य रटाळ बनवतो. थोडा बदल हा हवाच. मित्रमैत्रिणीसोबत थोडा वेळ घालवला ना की मनाला पुन्हा पालवी फुटल्यासारखे वाटते. आज किती दिवसाने बरं वाटलं तुला भेटून. खरंच शब्दात नाही व्यक्त करू शकत मी. खरं तर सवय लागली आहे स्वतःच्या आधीही फक्त दुसऱ्याचा विचार करायचा. पण कुठेतरी असं वाटतं की मी माझ्यावर अन्याय नाही करत ना?
समिधा म्हणाली, हो ग, तू बरोबर बोलते आहेस. कुठेतरी हरवून गेली होतीस. तू आधीची सावी राहिलीच नाहीस. जेव्हा बघावं तेव्हा माझा नवरा, मुलगा, सासू सासरे यांच्याविषयी गप्पा मारते. पण आज खूप छान वाटलं. माझी हरवलेली सावी सापडली. खरंच प्रॉमिस, मी सुद्धा स्वतःसाठी थोडा वेळ का होईना देणार. आपण नक्की भेटत राहायचे. वेळात वेळ काढून मन मोकळं करण्याचं सुंदर नातं आहे ग ही मैत्री. मनावर ओझं नक्कीच नाही राहणार. मला सुद्धा खूप छान वाटलं आज. बरं मॅडम, आता शॉपिंग करूया का जरा? सावी म्हणाली. हो चल ना, करूया. दोघी कपड्याच्या दुकानात गेल्या. सावीला एक ड्रेस आवडला. तसाच सेम तिने सासूसाठी घेतला. सासू खरं तर ड्रेस घालत नव्हती, ती नेहमी साड्याच घालायची. पण सावीने तिच्यासाठीही ड्रेस घेतला. शॉपिंग नंतर चित्रपट पाहिला. कसा दिवस निघून गेला कळलंच नाही. दोघींनी निरोप घेतला. सावी घरी आली. तिचा मुलगा लगेच तिला येऊन बिलगला. शेवटी आज आई दिवसभर दिसली नाही. सावीने सुद्धा त्याला लगेच उचलून घेतले. घराला सावीच्या सहवासाची सवय झाली होती. सावीने दुसऱ्या दिवशी सर्वांसाठी सिनेमाची तिकीटं काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूच्या खोलीत गेली आणि तिच्यासाठी आणलेला ड्रेस तिला घालायला सांगितला. सासू नको नको करत होती, पण सावीने घालायलाच सांगितला. सासू सुनांना सेम ड्रेसमध्ये पाहून नवरा आणि सासरा खुश झाला. सासऱ्याने सावीला क्रेडिट दिले. सासूबाई तर नुसत्या लाजत होत्या. सावी आणि तिचा परिवार चित्रपट पाहण्यासाठी निघाला. सहकुटुंब सहपरिवार. सावी सासूच्या कानात हळूच म्हणाली, आई, तुम्ही सुद्धा आता स्वतःसाठी जगा, क्योंकि जिंदगी ना मिले दोबारा. खरं तर प्रत्येक व्यक्ती, स्त्री असो वा पुरुष, जेव्हा अंगावर जबाबदारीचे ओझं येतं तेव्हा स्वतःच्या आवडीनिवडी बाजूला ठेवते. नंतर आयुष्यात येणारा दिवस हा रटाळ वाटतो. थोडं स्वतःसाठी वेळ काढून जगावं. आयुष्याच्या नक्कीच प्रेमात पडाल. मग पडताय ना तुम्ही पण आयुष्याच्या प्रेमात? समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले.
श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.